अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि इथं मी आता भाजी तोडण्यासाठी आली आहे. बघा, ही फंजाची भाजी, असा वेल येत असतो. हे काट्याचं झाड आहे आणि त्याच्यावरती वेल चढलेला आहे, तो काढतीये मी त्याची पानं. बघा, आता घेऊन घरी जाणार आहे आणि मग सांगते तुम्हाला रेसिपी नवीन नवीन तयार करून त्याची दाखवते. ही मी रानभाजी तोडायला आली आहे. बघा, ही रानभाजी, याला फांजीची भाजी म्हणतात. हे असा कशा म्हणजे काट्याच्या झाडावर वगैरे असा वेल येत असतो आणि त्याला ते पानं येतात आणि ते त्या पानांची भाजी बनवायची असते. मोठी मोठी चांगले हाताच्या तळ हाता एवढी आपले खायची जशी पानं असतात ना तशा पद्धतीने मोठी. आणि ह्या पानांची आता मी ढोकळी बनवणार आहे. चला मग बनवू आपण घरी जाऊन. बघा, ती रानभाजी मी तोडताना तुम्ही पाहिली ना, ती आता मी घरी आणली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. बघा किती मोठी मोठी पानं. ही भाजी आहे ना फक्त पावसाच्या पाण्यावरच येते बरं का. आपण किती पाणी घालून लावलं ना तर वेल असतो याचा आणि तो येत नाही, फक्त पावसाच्या पाण्यावर येते. मी तिथं आमच्या जागेच्या तिथे आहे वेल एक, मग तिथून मी काढून आणली आणि स्वच्छ धुवून घेतली. आता मी ह्याची तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे, पदार्थ एक दाखवते तुम्हाला. बघा, ही आता स्वच्छ धुवून घेतली. आता नितळत ठेवली होती कपड्यावरती कॉटनच्या, आता सुकली आहे छान. आता म्हणजे सुकली म्हणजे पाणी निघाले सगळं. आता कट करून घेते. ह्या भाजीने पाचक रस आपल्या शरीरामध्ये त्याचं प्रमाण वाढतं. परत पित्तनाशक आहे ही भाजी, परत पित्तनाशक आहे. परत हे भरपूर बेनिफिट आहे, शुगर मेंटेन करते. आणि ह्या भाजीचं नाव आहे फांजीची भाजी म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडं काय म्हणतात सांगा कमेंट करून. आमच्याकडं फांजीची भाजी म्हणतात ह्याला. हे जे मस्त गावी ना मुटके करतात. आता मी मुटक्यांसारखाच एक पदार्थ असतो ढोकळी म्हणून, गुजराती पदार्थ आहे, मी तो बनवणार. तो मेथीच्या भाजीचा बनवला जातो, पण मी ह्या भाजीचा बनवून दाखवणार आहे तुम्हाला नवीन रेसिपी आणि हेल्दी बी. औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये, खूप सारे गुणधर्म आहेत. मुटखड्याला सुद्धा ही कामी येते. परत ज्यांची पचनशक्ती कमी असेल ना तर त्यांच्यासाठी पण ही भाजी अवश्य, ही कधीही मिळत नाही, फक्त पावसाळ्यामध्येच भेटते. तर जेव्हा पावसाळ्यामध्ये रानभाज्या अशा येतात ना काही, तर त्याचा अवश्य लाभ घ्यावा आणि खाव्यात त्या, कारण आपल्याला खूप सारे बेनिफिट मिळत असतात ह्या भाज्यांमधनं. तर करूया आपण, चला रेसिपी. ही पानं आता मी कट करून घेणार आहे, बारीक कट करून घेणार आहे. जसं आपण हे करतो ना मेथीचे पराठे, त्याला कशी मेथी कट करतो तशा पद्धतीने पानं कट करणार आहे. आणि त्यासाठी काय काय साहित्य, ढोकळा बनवणार आहे त्यासाठी साहित्य, आणि हेल्दी वाफेवरतीच फक्त बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी बघा ह्याच वाटीने 4 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मिक्स पिठाचा सुद्धा करू शकता. आणि 1 वाटी डाळीचं पीठ आहे, 1 वाटी घेतले. हे 4 वाट्या आहेत, हे 1 वाटी. आणि त्यासाठी आता हे बारीक करायचं आहे आपल्याला, मसाला बनवायचा याचा. हिरवी मिरची, ओवा, जिरं एक एक चमचा घेतले सगळं. आणि लसूण एक, हा पूर्ण कांदा लागणार आहे मला, मी हा साफ करून पूर्ण वाटणार आहे. हळद आणि हा खायचा सोडा आहे आणि ही मिरची पावडर आहे. तिखट तुम्हाला जसं आणखीन वाटत असेल तर आणखीन टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हे मीठ आहे, मीठ चवीनुसार मीठ. आणि हे तेल लागणार आहे आपल्याला पिठामध्ये टाकण्यासाठी, 4 चमचे तेल लागणार आहे. दाखवते मी कर. हा मसाला वाटून घेतला बघा, आणि ही भाजी पण कट करून घेतली मी. आता मी हे बघा, हे हळद टाकते ह्याच्यामध्ये, सोडा घालते, हा मिरची पावडर घालते. तुम्हाला जसं तिखट लागतंय तसं हा मसाला पण पूर्ण मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं मी तेल घालायला लागतंय त्यामध्ये, तर ते तेल हा घालून घेते 4 चमचे. गरम वगैरे नाही करायचं, डायरेक्टच टाकायचं. आता ही भाजी पण टाकून घ्यायची आपल्याला, चवीनुसार मीठ टाका. आता ही भाजी बघा मिक्स करून असा गोळा डव करून घ्यायचा ह्याचा. दाखवते मी कसं करायचं, टाईट करायचा पण. आधी तेल वगैरे चांगलं मिक्स करून घ्या, मीठ वगैरे सगळं मसाला पूर्ण पिठाला लावून घ्या. आणि नंतर त्याचा टाईट डव तयार करून घ्यायचा, एकदम टाईट करायचा, कारण तो आपण इडली पात्रामध्ये किंवा तुमच्याकडं वाफवण्यासाठी काय असेल त्याच्यावर जरी चाळणीवर ठेवलं तरी चालेल, पण मी इडली पात्रात स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये करा.
हे रानभाज्या आहे ना फक्त पावसातच येतात, त्यामुळे आहे ना आवश्यक खाव्यात, म्हणजे आपल्याला निसर्गाची मजा पण घेता येते, स्वाद घेता येतो. कधीतरी असं सारखं घरात बसून आहे ना बाहेर थोडं फिरत चला, तब्येतीसाठी चांगलं असतं आपल्या. तुम्ही एकदा जाऊन बघा सकाळी सकाळी बाहेर, सगळं विसरायला होतं आणि खूप फ्रेश वाटतं बाहेर गेल्यावरती. सकाळी वॉकिंगसाठी जात आमच्या इकडं आहे आणखीन मोकळं, तोपर्यंत मजा आहे. एकदा भरलं सगळं की मग काय. कडक डव बनवून घ्यायचा. आता हा 10 मिनटं मी असाच ठेवून देणार आहे रेस्टसाठी. बघ, पाणी ठेवलं मी गरम करायला. आता ते जरासं गरम होते तेव्हा झाकून ठेवते त्यावरती. बघा आता हे पीठ चांगलं आपलं हे झालंय, मुरलंय. आता ह्याचे घेते, ते फक्त वाफवायचेत आपल्याला. बघा हे असं झालं पीठ आता. हे बघा काही नाही, हे बघा हे आहे ना, हे करून असा गोळा करून घ्यायचा आणि हा असा थापा हे करायचा, आपण वडे बनवतो तशा पद्धतीने, आणि मध्ये होल करायचं, कारण ते हे बघा हे अशा पद्धतीने करायचे, हे अशा पद्धतीने. आता हे मी सर्व करून घेते, तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला दाखवले दोन कसे करायचे ते. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं करूशी वाटतं ना तसे करा, तसं काही नाही असेच करावेत वगैरे. हे कोणी कोणी ते मुटके पण करतं बघा. हे बघा हे मी असं केले. कोणी कोणी बघा अशा अशा पद्धतीने ते मुटके पण करतं आणि ते पण डायरेक्ट. पण ते काय होतं माहिती का, आतमधनं व्यवस्थित आहे बघा असं करून असे पण डायरेक्ट बॉईल करून खातात. पण हे काय होतं आतनं व्यवस्थित हे होऊन म्हणजे बॉईल होत नाही ना, म्हणून आपण असं करायचं, कच्चं राहू नये कुठंही. कारण हे काय आपण परत काय तळणार वगैरे नाही आहे किंवा काही नाही आहे, फक्त बॉईल करून खाणार आहोत. ह्याच्याबरोबर तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा आपलं तूप जरी साजूक तूप, आम्ही आमच्याकडे तुपावर खातात, तूप घेतात साजूक तूप आणि त्याच्यामध्ये खातात ते, किंवा मग सांबर करा, तुम्हाला जसं आवडतं तसं. मी काय केलं आहे, सांबर बनवलं आहे. सांबर आवडतं मुलांना माझ्या पण, मग मी सांबर बनवलं आहे त्यासाठी. तुम्हाला जर नसेल आवडत तर चटणी बनवली तरी चालते. आता हे इडली पात्र घेतले मी. आता ह्याला काय करायचं, थोडं थोडं तेल लावून घेते असं, आणि त्याच्यामध्ये एक एक ठेवून द्यायचं. आता स्टीम चांगली झाली आपले, त्यात टाकून घेते. हे बघा छान उकळले ते पाणी.
हे बघा, आता हे ठेवलं, हे दुसरं भांडं आणि हा आता हे तिसरं भांडं. थोडं थोडं लाईटली तेल लावून घ्या, कारण ते चिटकू नये वगैरे नाही का. हे बघा, आता होऊ द्या छान बॉईल, तोपर्यंत आपण राहिलेल्याचं तयार करून ठेवू. ते झाल्यानंतर परत हे ठेवता येतील आपल्याला. नाही सोपी रेसिपी बघा, असं नवनवीन करत जावा, घरच्यांना घालत जावा. आपण असं वेगळं वेगळं बनवल्यानंतर त्यांना पण भारी वाटतं आणि आपल्याला पण तेवढंच स्वयंपाकामधनं सुटका. रोजची चपाती, भाजी, भाकरी काय काय बनवता ते रोज रोज बनवण्यापेक्षा एखाद दिवस जरा वेगळं नाही का. आणि वेगळं कराल पण हेल्दी पाहिजे ना, मग हेल्दी रेसिपी आहे. इथे कुठेही आपल्याला जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे किंवा तळणं नाही. सगळे पीठं तुम्ही जर हे ना सगळे कडधान्य मिक्स करून असे रवाळ असे दळून आणले आणि त्याच्यामध्ये जर हे अशा प्रकारे केलं ना तर त्याचं तर खूपच हेल्दी होतोय. ते पिठं आपण सगळे खात नाही असं म्हणजे नाही का, ज्वारीची भाकरी बनवतो, बाजरीची भाकरी बनवतो, गव्हाची चपाती बनवतो, मग त्याच्यापेक्षा हे सगळं एकत्र आपल्या शरीरात जाईल. सगळी जर पिठं तुम्ही मिक्स करून हे जर बनवलं तर. आता मी दोनच पिठं माझ्याकडं होते ते मी दोनच पिठांचं केलं आहे, पण तुम्ही करू शकता सगळ्या पिठांचं.
आपली ढोकळी तयार झाली, 10 मिनटं वाफवली, आता तयार झाली, सर्व केली.